kalyan dombivli महापालिकेच्या प्रशासनाच्या वतीनं पोल-, पालिका उपायुक्तांनी दिलेले आदेश आपण ऐकलेत, पण शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार jitendra awhad आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार aditya thackeray या दोघांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण तीही पाहूयात.
यांच्या बापाचं आहे का हे सगळं राज्य? काय चालू आहे आता? लोकांनी कधी काय खावं, दुकानदारांनी कधी काय विकावं, याला काय शॉप अँड एस्टॅब्लिशमेंट कायद्यामध्ये काय बंधनं दिली आहेत का कोणी? काय कुठली बंधनं आहेत का कोणावरती? काय काय तमाशे लावलेत? म्हणजे किती किती द्वेषाच्या भावना पसरवायच्या आहेत तुम्हाला? अरे bahujan समाजाचा dna dna हा मांसाहारी आहे.
हे आयुक्त कोण आहेत आम्हाला सांगायला आम्ही नॉनव्हेज खाऊ शकतो की नाही खाऊ शकत? मुख्य गोष्ट म्हणजे देशात आज हेच चाललंय. एका बाजूला आपण पाहतोय अं, तिथून राष्ट्रपती ट्रम्प हे वेळोवेळी टॅरिफ वाढवत चाललेले आहेत. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय ब्रिज कोलॅप्स होत आहेत, रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत, palava रस्ता एवढा खराब झालेला आहे. रस्त्यांची परिस्थिती बिकट असताना हे जे कोणी आयुक्त आहेत त्यांना तर सस्पेंड केलं पाहिजे की लोकांना काय खायचं आणि काय नाही खायचं सांगण्यासाठी आणि नॉनव्हेज बंद करण्यासाठी.
आणि kalyan dombivli महापालिकेच्या निर्णयावर विरोधकांनी केलेल्या टीकेवर स्थानिक आमदार Vishwanath Bhoir यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण तीही पाहूयात.
चिकन आणि मटन का बंद केलंय ते पण त्यांनी बघायला पाहिजे ना. उद्या पंधरा ऑगस्ट आहे, भारत स्वतंत्र झाला त्यावेळचा हे आहे. आणि मग अशा वेळेला एखादा निर्णय झाला असा तर त्याच्यानी सामान्य जनतेला काय फरक पडत नाही. सामान्य जनतेने कुठल्या कॉमेंट्स केल्या नाही. हे मला वाटतं दोन दिवसापासून झालेलं आहे, पण दोन दिवसांत कुठल्याही सामान्य जनतेने असं बोललं नाही की चिकन आणि मटन दुकानं का बंद ठेवतात. जिथे चांगलं होत असतं तिथे ते लोक हे करत असतात. Aditya thackeray म्हणा किंवा jitendra awhad म्हणा, एखादा चांगला निर्णय असेल तर त्याचं स्वागत करायला काय हरकत आहे. चिकन मटन ह्या दिवशी नकोच ना. जे बळी जातात ते स्वातंत्र्याच्या.